नमस्कार, मी कल्पना, कल्पना रेसिपी मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण वेळ न घेता जो मसाला बनवणार आहे त्या मसाल्याकडे वळूयात. तर हा मसाला आपण आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि कोणत्याही भाजीसाठी वापरू शकतो. वेगवेगळ्या भाज्यांसाठी मी हा मसाला वापरलेला सुद्धा आहे, त्या मी अपलोड करणार आहे तेव्हा याची लिंक मेन्शन केली जाईल त्या रेसिपीमध्ये. तर आपण पहिल्यांदा मसाल्याची आपण रेसिपी पाहूयात. इथे मी ती तेल घेतलेलं आहे, दोन ते तीन चम्मच आपण तेल घ्यायचं आहे. त्यानंतर एक मेजरमेंट छोटी वाटी घेतलेली आहे, तर त्या वाटीने मी अर्धा वाटी असं मी जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे त्याच वाटीच्या मेजरमेंटने धने पण घेणार आहोत. त्याआधी चार मिरच्या टाकून घेऊयात. हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्या घेतलेल्या आहेत. आता इथे मी धने वापरलेले आहेत, तेही अर्धा वाटी वापरलेले आहेत. पाहूया, जिऱ्याला जरा तडका लागला की धने टाकायचे, म्हणजे करपलेला दोन्ही गोष्टी एकत्र असं करपत वगैरे नाहीत, म्हणून थोडंसं जिऱ्याला तडका येऊ द्यायचा. आता हे छान मस्त आपण भाजून घ्यायचं आहे. आठ दिवसासाठी हा मसाला ठेवू शकता. प्लस हा मसाला टाकल्यानंतर जी आपल्या ग्रेव्हीला चव येते ती तर एकदम भन्नाट असते. तर हा नक्की मसाला तुम्ही बनवा. मी मेन्शन केलेले आहे मेजरमेंटसुद्धा, तर त्या मेजरमेंटने तुम्ही हा मसाला बनवू शकता. तर असं छान हे तेलामध्ये आपण परतून घ्यायचं आहे. चार चमच तेल घेतलं तरी चालेल, तुम्हाला जसं ऑइल हवं आहे तसं तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये इथे मी तीच वाटी भरून लसूण घेतलेला आहे, त्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ज्या वाटीने मी अर्धा वाटी जिरा आणि धने घेतलेले होते. तर आता याच्यामध्ये लसूणही टाकून झालेला आहे आपला. आता आपण इथे दालचिनीचे तुकडे तीन ते चार वापरणार आहोत. पहा अशा प्रकारे. आणि आता छान चार कांदे कापून घेतलेले आहेत, मोठे मोठे काप केलेले आहेत, तेही याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. तेही छान भाजून घ्यायचं आहे. आपल्या मसाल्याला थोडाफार गोल्डन कलर येईपर्यंत आपण हा मसाला भाजणार आहे. मस्त असे भाजून घ्यायचे, खूप छान लागते ही. आपण हे जे मसाला बनवणार आहे, ह्या आपण जी मच्छीची कढी बनवतो किंवा नॉर्मल कोणतीही आमटी बनवतो, त्याच्यात एक चम्मच जरी टाकला तर त्या आमटीची, त्या कालवणाची चवच बदलून जाते. खूप छान लागतो हा मसाला. मी करून ठेवत असते कधी कधी. तर हा मसाला नक्की तुम्ही बनवून पहा आणि याची टेस्टसुद्धा पहा. अशा प्रकारे मी याच्यामध्ये चार वेलचीसुद्धा घेत आहे, त्याही याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. आणि आता हे आहे दगडी फूल, तेही टाकायचं, थोडंसं अंदाजाने घ्यायचं आहे आपल्याला.
छान असा हा आपण परतून घेऊयात आता मसाला. आणि याच्यामध्ये आपण वापरणार आहोत पांढरे तीळसुद्धा. त्याच्यामध्ये खूप सारं प्रोटीन असतं, थंडीमध्ये खायलासुद्धा चांगले असतात, तर तेही वापरणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आमटीला, जी आमटी असते त्याला घट्टपणा येतो आणि खरंच खूप छान लागतात. हे आपण अर्धा वाटी घ्यायचे. तुम्हाला जर थोडे कमी घ्यायचे असतील तर तुम्ही कमी घेऊ शकता, जर गरम वगैरे खाल्ल्याने त्रास होत असेल तर, पण थंडीमध्ये काही त्रास होत नाही. तर हा मसाला खूप छान बनतो. आता आपण हे परतून झालं की याच्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा घेणार आहोत. हा मसाला आपण अंड्याच्या कालवणामध्ये, चिकनच्या कालवणामध्ये आणि आपण नॉर्मल कोणतीही आमटी बनवतो घरी, कोणतंही कालवण बनवतो त्या कालवणामध्ये, त्या आमटीमध्ये हा मसाला वापरू शकतो. इथे थोडीशी हळद घेतलेली आहे. मसाला छानच परतून झालेला आहे. थोडासा अजून मी परतू देणार आहे, थोडासा गोल्डन शेड येईपर्यंत. आणि सगळ्यात शेवटी मी लाल तिखट टाकणार आहे, जे काश्मीरी लाल आपल्याकडे असतं लाल तिखट, ते टाकणार आहे. आणि जेव्हा जेव्हा आपण मसाला हा वापरतो तेव्हा हे आपण लक्षात ठेवायचं की लाल तिखट आपण थोडासा वापरला होता, आपल्या अंदाजाने वापरायचा आहे. काय होतं हा मसाला केल्यानंतर, आता ह्याच्यात टॅमॅटो वगैरे आपण काही वापरलेलं नाही आहे, जेणेकरून हा मसाला ठेवल्यानंतर आपल्या मसाल्याला काही म्हणजे खराब होईल किंवा वास येईल असं काही होणार नाही. आठ आठ ते दहा दिवस नक्कीच हा मसाला राहतो आणि तुम्ही नक्की करून पहा. संडे टू संडे हा मसाला करू शकतो, पण त्यासाठी हा मसाला करून पाहिला पाहिजे, आवडतो की नाही ते पाहिलं पाहिजे आणि नंतर हा मसाला साठवून ठेवला पाहिजे फ्रीजमध्ये. आणि हा मसाला खूपच छान लागतो. तर ह्या मसाल्यामुळे जी होणारी ग्रेव्ही आहे ती छान लागते. आणि जर समजा हा मसाला तुम्हाला असाही यूज करायचा असेल चटणी म्हणून, तर या मसाल्याला कांद्याची बारीक कांदा चिरून जिरं मोहरीची फो फोडणी देऊन आपण हा मसाला खाण्यासाठी वापरू शकतो. तर याच्यामध्ये तेव्हा तुम्ही टॅमॅटोसुद्धा यूज करू शकता ज्यावेळेस तुम्हाला खायचा आहे. हा मसाला मस्त बारीक करून घ्यायचा थंड झाल्यावर.